नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. ताईनं आमच्या सारवून काढलं बघा बघा हे आता लय उकणलं होतं कालच्यानं. म्या इकडं कापड धुवून टाकली. कुठे गेली वागर बी? त्या वागरवर नेट धुतले पडायला नेटच्या त्या मोठ्या वागरवर कापडा घातले ती वाळायला. आज शिटर नेमकी ताईनं धुयाला टाकली आणि म्या बी धुतली शिटर. काय करायचं आणि आज ऊनच पडेना ताई. आता कसं काय सारवलं तर वाळतंय का?
पडतंय हाडाकलं लगेच जण हाडाकायच राहिले.
तिथं लय वाटलंच पाताळ का?
हा असं शेवटचा
तिथं लय पाताळ वाटलं. तिथं निरपाय पाहिजे होतं का, वाळायचं नाही डबऱ्यात बसत.
वाढतंय का बाई?
चल ते पोरासने खायला आणते मी.
अंद जा पैसाला काय या कमी आहे विहिरीचा बापाला.
सकाळपासून टकर उठवलं त्याने. तुझ्या नावा उधार आणते,
माझ्या नावावर नाही बाई, ते दुधाचा पैसा आहे ते मला आज हिशेब करायला सांगितलं या.
त्यातलं निम मला दे.
नाही आहे ते तू तुझं बघ, म्हणजे ब्रश लावलंय.
पोरं नाही ते काय तुझे?
हा
काल कशी पळ पळ जाऊन आणलीस त्या पोरासनी?
ते माय मी आज माझ्या पैशाने आणलं.
मग तुझं माझं का वाईला इथं काय गेलं कामाचं जकडं तकडं.
तुझं कामाचं पैशाने कर रे, मला काय घेणं देणं.
आता नाही जात कामाला मी.
मग नको जाऊ.
त्या त्या मावशीशी मिरच्या तोडते आता, त्यांना बोलवून घेऊन खायला आणते आता. या आणि पळायला लागली माझ्या मर. होय होय आली आता. का आता शानी टाकलं समजा झालंय आता शरीर तेवढं राखायची ती. मग आता तेवढंच काम आहे की. तर मित्रांनो चालली बघा दुकानला. दुकान दावते तुम्हाला आमच्या इकडचं माळाचं. तिथं हायवे उमरं लय पिकले याला. मावशी या दुकानला तोडून चांगली आहे ते का? आळ्या बिळ्या असते त्या, खिडकी असते ती वाटतं. वास सुटलाय उमराचा, पिकले ती. तोडून ह्या म्हणते ते बघा मावशी उमरं पिकलेत तर. ह्या उमराला वास नुसता घमघमाट सुटला या. कापड वाळाय घातलेली कशी दिसते तिथनं. तिकडं जायचं. चल चल. बापू चाललाय मोहर. बापूला वाट माहित आहे का नाही? ती बापू चाललाय बघा मोहर. कोण आहे घरी? शाळेला गेली नाही का आज? होय आज लवकर आले, आज सोमवार आहे की. हे उदारच द्या खायला, पुन्हा देतो एकदाच तुमचं. हो तू जाती मोहर वी, तुझ्या मनानं आणती खायला वी. हा असं दुधाचं आहे की पैसे तुमच्याकडे? दुधाचं म्हणजे आता आम्ही का खायला घालत नाही मसरासनी मी. हिचा दुधाचा पैसा आहे तर. हा काय घ्यायचं ताई? तिकडून वरडायला लागले तिच्या तिच्याकडून पैसे घ्या म्हणते मावशीच त्या.
मावशी आले त्या बघा मिरच्या तोडायला. आम्ही काय त्या दिवशीपासून कुठं कामाला नाही काय नाही, मरो तिकडे. काम करून बी घरात वाकडं जाय त्यापेक्षा कामाला जायच नाही. कुत्रं येईल अंगाव. उघडलं का दुकान दिदीनं? काय आणायचं खायला? आणा जावा, आणा. काय आणायचंय गु आणू? काय घ्यायचंय? जा आणजा. काय काय आणाय खायचं आणायचंय?
काय ग?
ती सोनपापडी दे, दोन दे, चार दे, चार. ते स्ट्रॉबेरी चॉकलेट येते. हे दुकान आहे बघा, हो का दिसलं का दुकान? लय मोकळं झालंय का बरं आता.
भरायचा आहे हो माल.
भरायचंय संपतंय म्हणायचं इकडं माळाला सुद्धा आहे का नाही?
हम्म.
त्या दिवशी भरलं होतं.
दुसरं काय द्यायचं तुम्ही?
ही चार दिल्या का? ही दे की स्ट्रॉबेरी चॉकलेट.
कितीचे?
स्ट्रॉबेरी चॉकलेट दहा रुपयाची. बस का? अजून काय पाहिजे? हम्म ती पुंगळीचा पुडा कितीला आहे? ती ती एक दे.
पाचला.
हे झालं दहा वीस तीस पस्तीस.
तीस पस्तीस
हां बरं, अजून पाच रुपयाचं दे काहीतरी. बरं पीस दे. हे कशात तर दे किती कागदात
हा देते.
लागेल बाय पत्रा.
चाळीस झाले.
ही बघा दुकानात चालली. चाळीस झालं बरं का, म्हणजे ध्यानात राहतं का?
हा.
घेऊ नको तिथलं काय ते नका, ते चांगलं नसतं कुरकुर, दात किडते. तो किती चॉकलेट घेतलंय. ओके ते ठेव, ठेव ते, ते नाही चांगलं. हो का आणून हातानंच घेते बघा दुकानातलं. चल हं, चला आता.
हो.
हो का मित्रांनो, हे खायला घेतलं बघा. हो का आणू लगेच मागं बघते. ही बापूच्या हातात देते की बापू धर तुझ्या हातात ती. चला पळायला लागली लगेच. दमान दमान पड चाल. ए काय ये दमान आणू. खायला घेतलं ते नटलंच नटलं. ए करतय मला यूज तर कशी चहा होऊन आलतीच. आता जाताना मला दाब देते या. सकाळ झाली का तिला दम नसतो, चॉकलेट आणा यायला लागतं इकडं. दोन रोज मध्ये तरी तसंच तिला तिथंच नादी लावलं. तिथंच आणून ठेवते ताईनं चॉकलेट आणि रोज एक चॉकलेट द्यायची. तिला ध्यान झालं का? आहे का ना आणू? जरा शरीरात हे नेलं का पुन्हा इसरून जातंय. माझा प्रस्ता कसा अडवतोय काही? मी इकडे चालायला का इकडून येतंय, इकडे चालायला माझ्या मोर आडवं होतंय. चला ही लावलेली आम्ही भेंड्या बघा उगवून केवढे आले ते.
कामाच्या आणि काय आता आरेच पडायचं नाही, काय करायचं? काम केलं का भांडणं होते, त्यापेक्षा पैसा बी नको काम बी नको. कोणी सांगितलं कष्ट करा पैसे मिळवा आणि पुन्हा अजून घरात भांडणं. इकडून चल इकडून, नुसतं आपण जातोय हातभार लागतोय म्हणून. ताईनं सारवलेली होती ती भांडी बादल्या ही भरलेल्या किरसुनी. आ हे चॉकलेट पोरांनी पोर काय बापू म्हणावा, बापू दादा भैया म्हणावा. चल धरू बी देत नाही हाताला, मग माझ्या मोहर मोहर कशाला येते? चल थांबाय, सांडशील खाली शेणात, इकडं खाटव बसा. काय घेतलं त्यानं? चॉकलेट काढून घेतली असते ती.
दोन चॉकलेट एक बर्फी काढून घेतली.
हे
हम्म.
तेवढं खावा आधी, हीच खायचं खावा दुधाचं काल हे करून जरा. आता तिकडं घरी होतं ते बरं होतं, दुकान नव्हतं कुठं काय नव्हतं, आहे का नाही का?
हम्म. देते की.
चार रोजात आणलं म्हणजे झालं. खात होती बरं का तिकडे मी, पर फळं ही खात होती आणलेली बाजारात इथनं तिथनं. हे असलं चॉकलेटचा ही लय लाड नव्हता.
हम्म.
आठ रोजात ना एकदा कधी तर खायची, इथं रोजच पाहिजे ती चॉकलेट. ही ताई बघ चारती. अगं फाट तशी फुटतंय की दाब मागणं नसतं त्याला.
मी नाही खात.
ते दात किडते दिवत असली क्रीमची ना, म्हणून ही टाबेरी आणली आणि ह्यानंच दावली बी ही गी म्हणला टाबेरी.
दरे
हम्म. अगं हाय की नाही तोंडात अजून?
तुझे दोन झाले की.
हातात दे म्हणते आता.
हं? आ, सारवून काढला का पाणी पिऊ नका जरा.
हाय की कडेच आहे, थांब देईल.
काय बॅगा त्यात गेला तिकडे.
थांबा थांबा, द्यायचं पाणी खायला पाहिजे, पाणी बी पाहिजे.
चला रे देवा.
दमवून दमवून द्यायचं हे जरा एवढं राहिलंय. तीन चार बर्फे आहे त्या. दाबून दाबून बापून फोडली आहे ना बाबू. वाव देते देते पाणी या. अगं, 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 अगं. शाना. ताई कालवा करेल की. हा हा देते देते या. तर मित्रांनो पोरासनी खायला देते बघा, हे काढून हे दी म्हणते अजून चॉकलेट फोडून. तर चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.